ठीक आहे. नमस्कार, मी सुमित ग्याम आणि आपण बघत आहात apla hukk Marathi news channel. मित्रो, सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा वारा चाललेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो मारेगाव तालुक्यामध्ये. मारेगाव तालुक्याची राजकीय ओळख म्हणजे मारेगाव तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून या मारेगाव तालुक्याची ओळख आहे. या मारेगाव तालुक्याची राजकीय संरचना अशी आहे की या मारेगाव तालुक्यामध्ये 2 जिल्हा परिषद गट आहे आणि 4 पंचायत समिती गण आहे. बोटोणी वेगाव हा एक जिल्हा परिषद गट आहे आणि कुंभा मार्डी हा एक जिल्हा परिषद गट आहे. बोटोणी वेगाव हा आज 2025च्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बोटोणी वेगाव हा आदिवासी महिलेकरिता आरक्षित झालेला आहे आणि कुंभा मार्डी हा जो गट आहे जिल्हा परिषदेचा हा सर्वसाधारण महिलेकरता हा गट आरक्षित झालेला आहे. त्यामुळे पुरुषांच्या राजकीय क्षेत्रातली थोडी हेळसांड झालेली आहे आणि जी बोटोणी कुंभा सॉरी कुंभा मार्डी हा जो जिल्हा परिषद गट आहे याच्यात ज्या 2 पंचायत समिती गण आहे कुंभा आणि मार्डी हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आज आपण कुंभा किंवा बोटोणी या गणाकरिता संपूर्ण राजकीय क्षेत्रातील जे काही राजकीय पक्षाचे नेते आहेत ते कामी लागलेले आहे पंचायत समिती गणाकरिता, कारण की या मारेगाव तालुक्याच्या सभापती पदाचं आरक्षण सर्वसाधारण निघालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष मार्डी आणि कुंभा या गणाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर याच दोन्ही गणातून दोन्ही पंचायत समिती गणामधले या गणातल्या क्षेत्रामधून आपण भैय्याजी कनाके नावाचं एक सुपरिचित व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहे. ते पंचायत समिती लढवणार आहे. कुंभा किंवा मार्डी या दोन्ही मतदारसंघात कुठल्या एका मतदारसंघामध्ये. तर आज आपल्यासोबत भैय्याजी कनाके नावाचं एक राजकीय व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. भैय्याजी, सर्वप्रथम apla hukk Marathi news चॅनलच्या या मुलाखतीत आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि भैय्याजी, आपण आता या पंचायत समिती निवडणुकीमध्ये उभे राहणार आहात, आपण आज जाहीर करणार आहात, तर नेमका राजकीय क्षेत्रातला तुमचा अनुभव नेमका काय आहे?
असं आहे, या राजकीय क्षेत्रामध्ये मला जवळपास 15 ते 20 वर्ष मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहोत. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या तालुक्यामध्ये मारेगाव तालुका हा आदिवासी बहुल गाव आहे आणि त्याच्यामध्ये येणारं गाव म्हणजे पहापळ. माझं मूळ गाव म्हणजे हे पहापळ आहे. त्या पहापळ क्षेत्रामध्ये जवळपास मी 20 वर्ष एक हाती सत्ता ठेवलेली आहे.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतमध्ये एक हाती सत्ता घेतलेली आहे. त्यामुळे आणि ह्या मारेगाव तालुक्यामध्ये मी सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा मी काम करीत असतो आणि सामाजिक बांधिलकी या नात्याने मी संपूर्ण समाजामध्ये तळागाळातल्या असो, संपूर्ण जे प्रत्येक समाजामध्ये गरीब वर्ग हा बहुसंख्येने आहे. त्यामुळे त्या गरीब वर्गापर्यंत मी पोहोचलेलो आहे आणि माझा सुपरिचित म्हणजे परिचित आहे मी. कारण तर त्यांचे जे तालुक्यामध्ये जे काही छोटे मोठे जे प्रश्न येत होते त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे आणि त्यांचे जे जो अडीअडचणी ज्या काही शासकीय प्रशासनामध्ये जे होत होत्या त्या त्यांचा सोडण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि मी करत राहत असतो. त्यामुळे मी एक लिमिटेड न राहता, एका गावाच्या विकासासाठी लिमिटेड न राहता मला या परिसराचा विकास केला पाहिजे या हेतूने मी चंग बांधलेला आहे का बा या क्षेत्रामध्ये आपण एक पंचायत समितीमध्ये एक सक्षम उमेदवार म्हणून आपली उमेदवारी दाखल करावं असं माझं मत झालेलं आहे.
मग आपण नेमकं कुठल्या राजकीय पक्षाकडून आपली उमेदवारी जाहीर करणार आहात आपण?
सध्या तर मी कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्नता व त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो नाही आहो, परंतु मी एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी ज्या आदिवासी विकास परिषदेच्या नावाखाली आणि त्या विकास परिषदेच्या मी विद्यमान तालुका अध्यक्ष आहो आणि माझ्याकडे 2-3 पदसुद्धा तालुक्याचे मोठे पद आहे. त्यामुळे पहिल्यांदा माझा प्रयोग हा आदिवासी विकास परिषदेच्या बॅनरखाली आपली उमेदवारी मजबूत करावं असं माझं मत आहे.
मात्र आपली आपली गोष्ट बरोबर आहे. मात्र मारेगाव तालुक्यामध्ये अनेक राजकीय पक्षांचा राजकीय दबाव आहे. मग ते भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो किंवा मनसे असो, या अनेक पक्षांचा दबाव मारेगाव तालुक्याच्या जनतेवर आहे. आणि अशात आपण आणि वरून आपली जी उमेदवारी आहे ती ओपनमध्ये आहे. ज्या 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 विभागामध्ये आदिवासी लोकसंख्या ही मोजकी आहे, पाहिजे त्या पद्धतीने इथे आदिवासी समाजाची लोकसंख्या नाही. मात्र तरीही आपण एक हिंमत करून या मतदारसंघामध्ये आपल्या कार्य कुशलतेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपण उमेदवारी
दाखल करा.
दाखल म्हणजे आपण उभं राहणार असं जनतेसमोर सांगत आहात. मात्र आपल्यासमोर राजकीय पक्षाचे मोठमोठे आव्हाने आहेत. भारतीय जनता पार्टी झालं, राजकीय काँग्रेस झालं, त्यांचे मोठे मोठे नेतेही आपल्या समोर उभे राहणार आहात. नेमकं कशा पद्धतीने आपण या दोन्ही म्हणजे या राजकीय पक्षांना सामोरे जाणार आहात?
पहिला मुद्दा असा आहे, राजकीय पक्षाचे कोण उमेदवार राहील कोण नाही हा त्यांचा प्रश्न आहे. माझा प्रश्न असा आहे, त्यांच्यावर कशी मात करायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, जे राजकीय म्हणजे जे सामाजिक समीकरण आहे त्याच्यामध्ये बहुसंख्य समाज हा OBC समाज आहे. त्याच्यानंतर ज्या समाजाचं प्रभुत्व आहे तो आदिवासी समाज आहे. तर महत्त्वाचा प्रश्न असा आहे का जेव्हा सर्वसाधारण जेव्हा उमेदवार जेव्हा दाखल करण्यात येईल त्यावेळेस OBC समाजाचा भरणा हा जास्त असतो आणि ह्या OBC समाजामध्ये भरणा असल्यामुळे, उमेदवाराचा भरणा जास्त असल्यामुळे त्यांच्यामध्ये मत डिवाइड होण्याची जास्त शक्यता आहे. आणि आम्हाला जर या संख्येने जे जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी ह्या हिशोब जर ह्या राजकीय पक्षांना समजला असता तर जरूर काही त्यांनी ह्या आदिवासी समाजाला नेतृत्व दिलं असतं आणि त्याचा विचार केला जाईल का आदिवासी समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे हे समजण्यात येईल. कारण आज ज्या पंचायत समिती गणामध्ये OBC समाजाबरोबरच आदिवासी समाजाचीही संख्या फार मोठी आहे. मग का आम्हाला रिझर्वेशन मिळालं तरच आम्ही उमेदवारी दाखल करावं का? आणि म्हणजे आम्हाला उमेदवार म्हणजे आरक्षित असताना सुद्धा फक्त आम्ही उमेदवारी दाखल करायचं, नाहीतर आम्ही चूप बसायचं आणि त्यांना मतदान देऊन त्यांना त्यांचं आमचं नेतृत्व त्यांनी करावं. आम्ही का करू नये त्यांचं नेतृत्व, हा मोठा प्रश्न आहे. कारण तर आमच्यामध्ये ॲबिलिटी आहे, आमच्यामध्ये सक्षमता आहे, आम्ही त्या संपूर्ण समाजासाठी प्रश्न उपस्थित करू शकतो आणि पुढं शासन आणि प्रशासनामध्ये मांडू शकतो. त्यामुळे मी हा प्रश्न, माझा मूळ प्रश्न असा आहे का हा प्रश्न घेऊन मी जनतेसमोर जाणार आहो. कोणताही राजकीय बलाढ्य पक्ष असो, पण सक्षम उमेदवार तुमच्यासमोर आहे का हा पहिल्यांदा विचार करा म्हणतो. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या विकासात्मक कोण उमेदवार योग्य आहे त्यांना तुम्ही मतदान करा म्हणून मी हे आवाजून जनतेला सांगणार आहोत.
नक्कीच आदिवासी समाजही आज राजकीय क्षेत्रामध्ये प्रबळ होताना दिसते आहे. आपल्यासोबत एक राजकीय आदिवासी नेतृत्व आहे की जे या परिसरामध्ये सर्वांना सुपरिचित असं नेतृत्व आहे. त्यामुळे हा एक मोठा जंग राहील की एक आदिवासी समाजाचा व्यक्ती ओपनमध्ये लढतो आहे आणि नक्कीच आपल्या या आपण घेतलेल्या या निर्णयाला या परिसरातील जनता सोबत राहील ही अपेक्षा आज इथे व्यक्त करताना भैय्याजी कनाके आज दिसते आहे. भैय्याजी, आपण ज्या परिसरामध्ये उभे राहत आहात हा परिसर तरबेज माणसांचा परिसर, एक राजकीय घराणेशाही जे काही लोक आहेत इथले त्या लोकांनी व्यापक अशी आपला जंग या परिसरामध्ये बसवलेला आहे. म्हणजे आणि या लोकांचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर खूप मोठ्या प्रमाणात आहे, मग ते काँग्रेसचे असो की मग ते भारतीय जनता पार्टीचे असो. मग आपण नेमके कुठले विकासात्मक मुद्दे घेऊन सर्वसामान्य जनतेसमोर जाणार?
पहिला प्रश्न आहे, यांचा जो काही म्हणजे राजकीय जे वचक आहे आणि त्या वचकापायी त्यांनी आपलं ह्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व मिळवलेलं आहे. परंतु जेव्हा जेव्हा त्यांनी प्रतिनिधित्व मिळवलं तेव्हा तेव्हा त्या क्षेत्राचा पुरेपूर विकास साधलेला नाही, विकासापासून कोसं दूर ठेवलेला आहे. आजही जे मुख्य बाजारपेठेला जे रोड आहे, जे मेन रोड आहे, ते आजही फार मोठे खड्डे आहे. त्यांना व्यवस्थित जाता म्हणजे सर्वसाधारण जनतेला त्या बाजारपेठेपर्यंत जाता येत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राहिली गोष्ट गावाचा विकास, गावाचा म्हणजे इथल्या गंभीर समस्या निर्माण होऊन आहे का बा ह्या याच्यामुळे शासनाचं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये जे मोठमोठे जे गणमान्य व्यक्ती आहे त्यांचंसुद्धा दुर्लक्ष आहे. ज्यांच्याकडे सत्ता आहे ते सत्तेचा माज येऊन ते सत्तेकडे दुर्लक्ष करत आहे. आपल्या सर्वसाधारणकडे बिलकुल दुर्लक्ष आहे, कारण विकास हा बिलकुल शून्य आहे. म्हणून म्हणतो का बा योग्य प्रतिनिधित्व असलं पाहिजे, तेव्हा तुमचा विकास साधता येईल. कारण पक्षाला दोष न देता ज्यांच्याकडे प्रतिनिधित्व देतात त्याचं प्रतिनिधीचं काम काय आहे हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे आपल्याला नेमकं असं म्हणायचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांनी पक्षाकडे न बघता व्यक्तीकडे बघावं, असं आपलं मत आहे. नक्कीच आज आपल्यासोबत होते भैय्याजी कनाके. आपण संपूर्ण जिल्हाभर भ्रमण करणार आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या काही निवडणुका आहेत त्यात आदिवासी समाजही मोठ्या प्रमाणामध्ये उडी घेत आहे, एक राजकीय जंग बांधत आहे. नक्कीच प्रशंसनीय आजची ही मुलाखत राहिली आहे भैयाजीसोबत. भैयाजी, आपल्या समोरच्या वाटचालीसाठी apla hukk Marathi news चॅनलकडून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा. बंद कर.